हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण गालीच्या रांगोळी काढणार आहोत. तर आजच्या रांगोळीमध्ये आपण सर्कल काढणार आहोत. सुरुवातीला सर्कल कसं काढायचं याचा व्हिडिओ आत्ताच काल परवा मी चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. तर सर्कल काढण्यासाठी बघा मी ते अंगठ्याला ही सुतळी अशी गुंडाळून घेतलेली आहे आणि तुम्हाला हवे आता तुम्हाला म्हणजे जेवढा मोठा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही ती जी सुतळी आहेत किंवा दोरी आहे त्याची लेंथ कमी जास्त करू शकता. इथे मी बघा ह्या एवढ्या लेंथचा मी ते सर्कल काढून घेत आहे. तो सेंटर आपल्याला पहिले फिक्स करायचा आहे, मध्यबिंदू, आणि असं ह्या पद्धतीने आपल्याला सर्कल काढायचं आहे. तर इथे सर्कल काढताना तुम्ही पाहू शकता माझा जो एक अंगठा आहे तो मी मध्यबिंदूला ठेवलेला आहे आणि दुसऱ्या अंगठ्याने दुसऱ्या चिमटीमध्ये मी रांगोळी घेऊन असं सर्कल काढलेलं आहे. तर आपण सर्कल काढून घेतला आहे. आता ह्या गालीच्यामध्ये आपण लाईन्स आणि डॉट ह्यांचा जास्तीत जास्त वापर करणार आहोत. तर म्हणजे ते आपली डॉट म्हणजे बिंदूची आणि लाईन्सची आपली प्रॅक्टिससुद्धा होईल. यापूर्वी आपण लाईन्स कशा काढायच्या, स्टेप लाईन कशा काढायच्या, बिंदू कसे काढायचे आणि स्टेप बिंदू कसे काढायचे हे देखील आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्ही नसल पाहिलं, नवीन असाल चॅनलवरती तर तुम्ही चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला ते देखील व्हिडिओ मिळून जातील. तर आता इथे मी जे आपण सर्कलसाठी लाईन काढलेली होती तर त्यावर मी असे बिंदू काढून घेत आहे. तर इथे तुमचा बिंदूचा सराव जास्तीत जास्त होणार आहे. तर ज्यांना गालीच्या रांगोळीमध्ये मोठी रांगोळी काढता येत नाही त्यांच्यासाठी हा एकदम उपयुक्त व्हिडिओ आहे, कारण ह्यामध्ये दुसरं काहीच नाही, तुम्हाला एक सर्कल काढायचं आहे फक्त आणि डॉट्स आणि लाईन्स काढायचे आहेत. फक्त डॉट आणि लाईन्स काढून देखील आपण एवढा मोठा गालीचा काढू शकतो. तुम्हाला गालीचा संपूर्ण म्हणजे काढून झाल्यानंतर नक्कीच ते कळणार आहे की फक्त डॉट आणि लाईन वापरून सुद्धा आपण एवढा मोठा गालीचा काढू शकतो. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत आहेत की ताई रांगोळी कशी पकडावी आणि कशी सोडावी हे दाखवा, तर त्याचा देखील व्हिडिओ आपण केलेला आहे, तो तुम्ही बघा एकदा. तर ही आपण सर्कलसाठी जी लाईन काढलेली होती त्यावरच मी असे बिंदू काढून घेत आहे. आता आपले बिंदू काढून झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, सर्कलचे जे मध्यबिंदू आहेत म्हणजे बघा हे चारही बिंदू जे आहेत तर इथूनच आपल्याला स्टेप लाईन काढायची आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे लाईन्स काढून घ्यायचे आहेत. इथे मी टेरेसवर रांगोळी काढत होते, हवा थोडी जास्त होती त्यामुळे रांगोळी उडत होती, त्यामुळे लाईन व्यवस्थित मला काढता येत नव्हती.
तर आज संडे होता आणि आज मला वेळ होता म्हणून मी आज टेरेसवर रांगोळी काढली. रोज मी सहसा घरामध्येच रांगोळी काढून दाखवते तुम्हाला आणि संध्याकाळच्या वेळेस काढत असते जॉबवरून आल्यानंतर, त्यामुळं त्यामध्ये जास्त तुम्हाला क्लिअरली दिसत नसावं. आज मी टेरेसवर काढलेली आहे बघा, कारण मला मोठा गालिचा काढायचा होता आणि घरामध्ये एवढी जास्त स्पेस नाही आहे. स्पेस आहे पण घराची जी आपल्या घरातली फरशी असते ती व्हाईट असते आणि त्यामुळं त्या व्हाईट फरशीवर व्हाईट रांगोळी व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळं मी हा गालिचा जो आहे तो टेरेसवर काढला. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला स्टेप लाईन काढून घ्यायची आहे. स्टेप लाईन म्हणजे काय, मधली लाईन जी असते ती मोठी काढायची आहे आणि त्या मोठ्या लाईनच्या एका साईडला आपल्याला अशा त्या साईजपेक्षा छोट्या छोट्या लाईन्स काढत जायचं आहे आणि ज्या एका साईडला आपण जेवढ्या लाईन्स काढल्या आहेत आणि ज्या लेंथच्या काढल्या आहेत जेवढ्या लांबीच्या तेवढ्याच आपल्याला दुसऱ्या साईडनी पण काढायच्या आहेत, म्हणजे दोन्ही साईडनी आपल्याला इक्वल लाईन्स काढायच्या आहेत. या लाईन्स ज्या आहेत त्या एकसारख्या काढायच्या आहेत दोन्ही साईडनी, म्हणजे एका साईडला मी 10 लाईन्स काढलेल्या आहेत तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला 10च काढायच्या आहेत. तर इथे मी रांगोळी काढत होते आणि बघा हा माझा मुलगा आहे ना, हा रांगोळीच्या मध्ये मध्ये करत होता. नशीब रांगोळी पुसली नाही, एवढ्या मेहनतीने रांगोळी काढली आणि पुसली तर मला खूप वाईट वाटलं असतं. जेवढं रांगोळी काढताना आपल्याला आनंद होत असतो तेवढंच आपल्याला दुःख जे आहे ते रांगोळी पुसताना होत असतं. तर ह्या लाईन्स ज्या आहेत मी त्या चारी साईडला काढून घेणार आहे, चारी डायरेक्शननी. आता या चारी साईडनी आपण लाईन्स काढलेल्या आहेत आणि आता आपण मध्ये जी मोकळी स्पेस होती तिथे आपण अशा स्टेप लाईनसुद्धा काढू शकतो, पण मी इथे स्टेप लाईन न काढता मी इथे गोपद्म काढणार आहे. तर बघा हे मी असं गोपद्म इथे काढून घेणार आहे, जिथे मोकळी स्पेस आहे तिथे. इथे तुम्ही स्टेप लाईनसुद्धा काढू शकता. जशा आपण या चारी साईडने स्टेप लाईन काढल्या आहेत तशाच आपण इथे सुद्धा काढू शकतो. पण मी इथे गोपद्म काढले आहेत आणि गोपद्माला मी बाजूनी तुरे वगैरे काढणार आहेत. तर इथे बघा तुम्ही पाहू शकता की अगदी 2-3 शेपमधून म्हणजे फक्त बिंदू, लाईन्स आणि गोपद्म यांच्यापासून आपण केवढा मोठा गालिचा काढलेला आहे. आता आपण ज्यावेळेस सर्कल काढला होता त्याच वेळेस आपण त्यामध्ये रंग देखील फिलअप करू शकतो. रंग कसा भरायचा चाळणीने तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर इथे बघा मी तुरे काढले आहेत गोपद्माला अशा दोन्ही साईडनी.
चारही साईडने आपण गोपद्म काढले आहेत आणि तुरे देखील काढले आहेत. आता मध्ये जी ओपन स्पेस होती तिथे आपण सुस्वागतम काढत आहोत. तुम्ही ह्याऐवजी welcome काढू शकता किंवा दुसरी डिझाईन देखील काढू शकता. तर इथे मी सुस्वागतम काढत आहे. तर बघा, आपला गालिचा देखील तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, see you again.